झालेला आहे. बोरी ग्रामस्थांच्या वतीने आदरणीय दादांचं सर्वप्रथम सहर्ष स्वागत, स्वागत, स्वागत. चला, सर्वांनी पुढे येऊन बसा, घाई करू नका. पुढच्या बाजूला पत्रकार आणि यांच्यासाठी जागा शिल्लक ठेवा. या डी झोन मध्ये कोणी येऊ नका, सर्वांनी सहकार्य करा. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं बोरी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत.
सन्मानाने होई प्रगती ही अटल.
त्याचप्रमाणे आदरणीय अतुलदादा बेनके साहेब, सत्यशील दादा शेरकर चेअरमन यांचाही या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झाले, त्यांचाही सर्व ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत.
आपला एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू.
या कार्यक्रम
काम करत आलोय.
आपल्या सर्वांचं हार्दिक असं स्वागत या ठिकाणी. नामदार उमेश पाटील साहेब, आपलंही हार्दिक असं स्वागत. सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, त्याचप्रमाणे कलेक्टर साहेब, आपणासही विनंती आहे की कृपया आपण आसनास्थ व्हावं. खरं तर बोरी बुद्रुक तेहतीस केव्ही अकरा केव्ही सबस्टेशन भूमिपूजन सोहळा आणि स्मार्ट व्हिलेज व पर्यटन ग्राम बोरी बुद्रुक शेतजमीन मोजणी प्रकल्पातील प्रपत्रक वाटप समारंभ या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवरांचं मनस्वी असं हार्दिक स्वागत. आजच्या या प्रागैतिहासिक आणि अश्मयुगाचे अस्तित्व संवर्धित करणाऱ्या बोरी गावामध्ये आपल्या सर्व मान्यवरांचं समस्त ग्रामस्थ, बोरी बुद्रुक ग्रामपंचायत बोरी बुद्रुक आणि महावितरणच्या वतीनं हार्दिक असं स्वागत. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण शुभ.
सगळ्या राज्यातच अनेक ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली, परंतु शेवटी कामं पण झाली पाहिजे. आज आपण मौजे बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे कृषी धोरण दोन हजार वीस अंतर्गत नवीन तेहतीस बाय अकरा केव्ही उपकेंद्राचा भूमिपूजनाचा कार्यक्रम केलेला आहे. मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं हे भूमिपूजन झालं असं जाहीर करतो. हे वेगवेगळ्या योजना राज्य सरकार आणत असतं. अनेक वर्ष तुमच्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी मिळालेली आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ.